हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Distance. Distanceचा मराठीत अर्थ अंतर, दूरता, दूरचे ठिकाण, दूर अंतरावर ठेवणे किंवा मागे टाकणे होत आहे. Distanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What distance do you have to walk to school? दुसरा वाक्य आहे, Our parents live some distance away. तिसरा वाक्य आहे, Measure the distance between the two points. चौथा वाक्य आहे, He kept his distance from the angry dog. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.